Hello, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? होप तुम्ही सगळे चांगलेच असणार, कारण तुम्ही इंडियामध्ये राहता. सगळे प्रॉब्लेम तर माझ्या लाईफमध्ये आले आहे जेव्हापासून मी अमेरिकेमध्ये राहायला आली आहे. मला तर समजतच नाही आहे की रोज प्रॉब्लेम कसे काय तयार होतात आणि मी त्याला सॉल्व करू आणि कसे सॉल्व करू. तुमच्यापैकी बरेच जण मला खूप छान छान सजेशन देतात आणि त्याने माझे काही प्रॉब्लेम पण सॉल्व होतात, त्यासाठी खूप सारा thank you. आणि आज ना मी किचनची डीप क्लिनिंग करणार होती, कारण बऱ्याच दिवसापासून ती राहून जात होती. जसं मी रोजच किचन साफ करते, पण थोडा नाही थोडा कचरा राहूनच जाते. त्यामुळे म्हटलं की आज जरा चांगलीच क्लिनिंग करावी. आणि या किचनमध्ये ना दुसरा कचरा काहीच नाही आहे, जे मी रनर टाकले आहे ना त्याचाच सगळा कचरा होत आहे. अमेरिकेमध्ये किरायाच्या घरात राहणं म्हणजे मोठा प्रॉब्लेमच आहे, कारण इथे थोडं जरी खराब झालं ना तर खूप मोठा फाईन लावतात. त्यामुळे मी तिथे छोटे कार्पेट टाकले आहे. हे कार्पेट मी इंडियामधूनच आणले होते, पण ते आता यूज करून ना त्याचा सगळा ना कचरा निघायला लागला आहे आणि तो सगळ्या किचनमध्ये होतो आहे आणि त्याचाच कचरा मला साफ करावा लागत आहे. आणि मला तर समजतच नाही आहे की आता याला काढून फेकू की काय करू म्हणून. पण जर काढून फेकले ना आणि थोडी जरी भाजी वगैरे सांडली ना तर हे लोकं लगेच फाईन लावतात, कारण इथे ना सगळे लाकडाचे घरं आहेत आणि खाली सगळे कार्पेट लावलेलं असतं आणि त्यावर थोडे जरी डाग पडले ना तर हे लोकं ना भरपूर सारा फाईन घेतात. त्यामुळे ना मी रनर टाकले होते, पण आता त्याचाच कचरा एवढा तयार झाला आहे की मला तोच साफ करत बसावा लागत आहे. माझ्याकडे तर झाडू पण नाही आहे, मी घ्यायला गेली होती पण मला झाडू काही मिळाला नाही. त्यामुळे मी हे कचरा काढणी आणि हा ब्रश आणला आणि त्यानेच मी किचन साफ करते. त्यानंतर मी हे रनर परत टाकून घेतले, पण मला काही सॅटिस्फॅक्शन भेटलं नाही. मला वाटते की अजून यावर कचरा असेल, त्यामुळे मी याला ना परत व्हॅक्यूम क्लीनरने पण क्लीन करणार आहे. इंडियामध्ये किती चांगलं असतं ना की झाडू मारला आणि पोचा केला की झालं सगळं, पण इथे प्रत्येक गोष्टीसाठी ना खूप विचार करून सगळं काही करावं लागतं, कारण इथे थोडं जरी खराब झालं ना तर हे लोकं लगेच फाईन लावतात. त्यामुळे मी सगळं व्हॅक्यूम क्लीनरने क्लीन करून घेत होती की थोडा पण कचरा राहायला नको म्हणून, आणि मला हे रनर तर यूज करावेच लागतील. त्यानंतर मी सगळं क्लीन वगैरे करून घेतलं. नंतर म्हटलं आता सगळं केलंच आहे तर ट्रॉली पण पुसून घेते. किरायाच्या घरी राहणं म्हणजे खूप मोठा प्रॉब्लेमच आहे, कारण त्याला आपण आपल्या घरासारखं यूज करू शकत नाही. थोडं जरी तुटलं वगैरे तर खूप मोठा फाईन पण भरावा लागतो आणि या लोकांनी तर ऑलरेडी डिपॉझिट पण करून घेतलेला आहे, त्यामुळे मला भरपूर जास्त भीती वाटते. म्हणून मी सगळ्या गोष्टी खूप सांभाळून सांभाळून करते. आणि मी ट्रॉली पण सगळ्या पुसून घेतल्या. माझे बरेच कामं आणखी बाकी होते. आणि बऱ्याच लोकांनी मला विचारलं होतं की अमेरिकेमध्ये हा कुठला गॅस आहे, तर हा ना इलेक्ट्रिक कॉईलचा गॅस आहे आणि यावरच स्वयंपाक बनवावा लागतो. आधी तर माझ्या हाताने सगळं जळायचं, पण आता सवय झाली त्यामुळे ना आता जळत वगैरे नाही, पण कधी कधी तरी पण ब्रेड माझ्या हाताने जळतोच. त्यानंतर मी सगळं क्लीन करून घेतलं आणि मला बऱ्याच गोष्टी अजून करायच्या होत्या, स्वयंपाक पण माझा बाकी होता, म्हणून मी पटापट सगळं काही करत होते. पण कामं काही संपतच नाही आणि एकदा क्लिनिंग करायला घेतलं तर ते क्लिनिंग पण काही संपत नाही. त्यानंतर मी सगळं साफ करून घेतलं आणि माझ्या सगळ्या गोष्टी झाल्या होत्या पुसून वगैरे, गॅस पण पुसून झाला होता.
आता बाकी घराला पण व्हॅक्यूम क्लीनरनी क्लीन करायचं बाकी होतं आणि ते पण मला करायचं होतं. कामं काही संपत नाही हे सगळ्या बायकांना माहीतच असेल, म्हणून मी पटापट सगळं करून घेतलं आणि त्यानंतर म्हटलं वरच्या पण ट्रॉलीज थोड्या पुसून घेते. तसं घाण काहीच नव्हती, कारण मी वरच्यावरच करत असते, त्यामुळे सगळं काही क्लीनच होतं आणि तुम्ही बघू पण शकता सगळं काही क्लीनच आहे. पण तरी पण एकदा हात मारल्याशिवाय बायकांना काही जमत नाही, त्यामुळे मी सगळं साफ करून घेत होते. त्यानंतर मला घरामध्ये पण क्लिनिंग करायची होती आणि मी पटापट सगळं क्लीन करून घेतलं. तुम्ही बघू शकता इथे सगळं लाकडाचं आहे, आपल्यासारखं टाईल्स वगैरे इथे नसतातच. अमेरिकेमध्ये सगळी घरं लाकडाचीच असतात आणि खाली ना सगळीकडे कार्पेट टाकलेलं असतं. आपल्या इंडियासारखं टाईल्स वगैरे इकडे नसतात आणि त्या पुसायची पण गरज नाही आहे. फक्त व्हॅक्यूम क्लीनरने सगळं क्लीन करून घेतलं की झालं तुमचं घर साफ. तुमच्यापैकी काही लोकांनी कमेंट केल्या होत्या की तुझं घर दाखव म्हणून, तर मी नेक्स्ट व्लॉगमध्ये माझं घर पण दाखवणार आहे, सो तेव्हा तुम्ही ते बघा. मी पटापट सगळं क्लीन करून घेतलं आणि मला ना अजून कार्पेट पण क्लीन करायचं होतं आणि हॉल पण क्लीन करायचा. मग मी हॉलमध्ये पण व्हॅक्यूम क्लीनरने सगळं क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर ना यामध्ये कचरा बघितला किती सारा झाला आहे. हे तर माझ्यासाठी नवीनच होतं, मला तर माहीत पण नव्हतं की हे कसं ओपन करतात, त्यामुळे मी ट्राय करत होती की याला कसं ओपन करायचं, तर हे काही माझ्याकडून निघत नव्हतं. मी भरपूर ट्राय केलं, त्यानंतर त्याच्यावर ना इन्स्ट्रक्शन होत्या त्या मी वाचल्या आणि त्यानंतर मी त्याला परत ओपन करायचं ट्राय केलं आणि फायनली ते ओपन झालं. आणि त्यामध्ये माहिती आहे कोणता कचरा होता? हे जे रनर आहेत ना त्याचा सगळा कचरा त्यामध्ये भरलेला होता आणि माझा व्हॅक्यूम क्लीनरचा बॉक्स ना सगळा भरलेला होता आणि फिल्टर पण बघा किती सारा खराब झालेला आहे. त्यानंतर मी सगळा कचरा त्यामधून काढला, पण हा जो रनरचा कचरा होता ना तो काही निघतच नव्हता आणि मला तर वाटत आहे माझे सगळे रनर ना याच्यामुळे सगळं खराब होणार आहे या व्हॅक्यूम क्लीनरमुळे. त्यातला सगळा कचरा मी काढून घेतला आणि मला तर समजतच नव्हतं की एवढा कचरा आला कुठून, कारण या रनरचा कचरा एवढा निघत आहे तर हे काही जास्त दिवस टिकणार नाही आणि हे लवकरच खराब होणार. मी सगळा कचरा काढून घेतला आणि मला आता विचार येत होता की परत मी हे व्हॅक्यूम क्लीनरने क्लीन करावं की नको म्हणून. त्यानंतर बघा किती सारा कचरा निघाला आणि धूळ पण खूप सारा निघाला. अशी असते अमेरिकेची किचन क्लीनिंग. इथे सगळ्या गोष्टी खूप जास्त केअरफुली कराव्या लागतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.